ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्नाटकात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे सात रूग्णांचा मृत्यू, सक्रिय रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने भीती. कर्नाटकात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या सात झाली आहे. राज्यात सक्रिय रुग्णांची संख्या वाढत आहे. बैठकीत आरोग्यमंत्री सर्व माहिती घेत आहेत. याशिवाय बरे झालेल्या लोकांची संख्याही प्रसिद्ध केली जात आहे.
मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक होत असून या बैठकीत ते किती प्रकरणे सक्रिय आहेत ते दाखवत आहेत. कोणत्या महिन्यात किती लागण झाली आणि आता कुठे आहे. एका आठवड्यात सक्रिय प्रकरणांची संख्या वाढत आहे. राज्यात सक्रिय रुग्णांची संख्या पाचशेच्या जवळपास आहे. दर आठवड्याला सक्रिय रुग्णांची संख्या वाढत आहे. सक्रिय रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.